श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. आता आषाढ महिना सुरू झालेला आहे. सव्वीस तारखेपासून आषाढ महिना चालू झालेला आहे. सव्वीस जून ते दो चोवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आषाढ महिना आहे. तर आता मराठी कॅलेंडरनुसार आषाढ महिना हा चौथा महिना असतो. खरं तर आषाढ महिन्यापासूनच सणवार सुरू होतात. आता ह्या आषाढ महिन्याचं एक असं वैशिष्ट्य आहे, त्याच्याबद्दलचीच आपण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर नवीन असाल चॅनलवरती तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून की माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटत जाईल. आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, तसेच आषाढ महिन्यात आखाड कधी तळावा, लेकी जावयाला जेवायला तसेच त्यांचा मानसन्मान कसा करावा, कांदे नवमी कशी साजरी करायची, तसेच आखाड महिन्यात अजून कोणते सण केले जातात याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. तर आषाढ महिन्यामध्ये आपल्याला ज्यांना चातुर्मासामध्ये कांदा, लसूण, वांगी खाणं सोडायचं आहे त्यांच्यासाठी ही कांदे नवमी अतिशय महत्त्वाची असते, कारण या दिवशीपासून हे पदार्थ खाणं सोडायचे असतात. लग्नानंतर ज्यांचा पहिला आषाढ महिना आहे असे लेक जावई असोत किंवा जुने लेक जावई असोत, यांना आषाढ महिन्यामध्ये कोणत्या दिवशी आपल्या घरी बोलवायचं असतं, त्यांचा मान सन्मान कसा करायचा आहे, आखाड म्हणून जेवाय जावयाला कोणते पदार्थ खाऊ घालावेत, कोणता विशेष पदार्थ आहे जो आवर्जून जावई आपल्या घरी आल्यानंतर आषाढ महिन्यामध्ये आपल्याला त्यांना खाऊ घालायचा असतो. तर चातुर्मासाची सुरुवात जी आहे ती सहा जुलै दोन हजार पंचवीस म्हणजेच रविवारी सुरू सुरू होणार आहे. आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी हे चार महिने असतात, हे चातुर्मास म्हणून ओळखले जातात. तर आषाढ महिन्याला आपल्या ग्रामीण भागामध्ये किंवा बऱ्याचशा भागामध्ये आखाडाचा महिना म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर आखाडाच्या महिन्यामध्ये आखाड तळण्याला या खूप जास्त महत्त्व असतं, कारण आखाड महिन्यात धोधो पाऊस कोसळत असतो आणि पावसाची संततधारसुद्धा सुरू असते, ज्याला आपण झड लागणं असं म्हणतो, की दोन दोन तीन दिवस अगदी बारीक बारीक केसासारखा पाऊस जो असतो तो पडत असतो. सूर्याचं दर्शनसुद्धा दोन तीन दिवस होत नाही, अशी परिस्थिती या आखाड महिन्यात असते. त्यामुळे वातावरणात दमटपणा व गारवाळा असतो. तसंच आखाडामध्ये पाणीसुद्धा प्रदूषित होतं आणि शरीराला वंगण मिळावे म्हणून तेलकट पदार्थाचे सेवन या आषाढ महिन्यामध्ये केलं जातं. तसेच हवेतील जो गारवा असतो तर तो त्या तेलकट आणि उष्ण पदार्थ खाल्ल्यास शरीरात उष्णता पुरवण्याचे काम करतो. त्यामुळे या आषाढ महिन्यामध्ये खास करून आखाड तळला जातो आणि जो आपण आखाड तळतो ना तर त्यामध्ये तिळाचा वापरसुद्धा आवर्जून केला जातो. मे महिन्यामध्ये जे काही आपण वाळवणीचे पदार्थ केलेले असतात, जसं की पापड, कुरवड्या, सांडगे, शेवया या आखाड महिन्यापासून खायला आपण सुरुवात करतो. तर आखाड तळण म्हणजे काय, तर गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या, तीळ लावून गोड खास करून गुळाचे शंकरपाळे बनवणं किंवा ज्या घारग्या असतात त्या बनवणं, कापण्या बनवणं, मुगाची भजी, कांद्याचे थालपीठ, रव्याचे लाडू, नारळाचे लाडू स्पेशली या महिन्यामध्ये बनवले जातात. त्यानंतर चकल्या, शेव, कोंडबळी असे जे पदार्थ असतात ते बनवले जातात आणि खाल्ले जातात. स्पेशली नवीन लग्न झालेले जे लेक जावई असतात त्यांना या आखाड महिन्यामध्ये बोलवलं जातं. जावयाचा मान सन्मान केला जातो. जावयासाठी स्पेशल आखाड तळला जातो. तर हा आखाड तळायचा असतो. आता हा जो आखाड असतो तो स्पेशली आखाड महिन्यामध्ये तुमच्या कुलदेवीचा जो वार असतो त्या दिवशी तळला तर अतिशय उत्तम आहे. जसं की आमची कुलस्वामिनी आहे तुळजापूरची तुळजा तुळजाभवानी. तर आम्ही काय करणार की या आखाड महिन्यामध्ये कोणत्याही मंगळवारी हा जो आखाड आहे तो तळणार. जसं की बघा, सव्वीस जूनला आखाड महिना सुरुवात झाली आणि तो चोवीस जुलैला संपणार आहे. तर एवढ्या दिवसांमध्ये कुलदेवीचा जो वार आहे त्या दिवशी कोणत्याही दिवशी आखाड तळायचा आहे आणि त्याच दिवशी शक्य झालं तर तुम्हाला तुमच्या लेक जावयांना सासरी बोलवायचं. आणि काही कारणाने समजा त्या दिवशी जर ते आले नाही तर काही हरकत नाही. तुम्ही काय करायचं की आखाड महिन्यामध्ये तुमच्या कुलस्वामिनीचा जो वार आहे त्या दिवशी आखाड बनवायचा. त्या दिवशी आपल्या घरातील जे सर्व देवी देवता असतात, मूर्ती असतात, त्यांना स्नान घालून घ्यायचं, अभिषेक करायचा, ते उजळायचे असतात, उजळून घ्यायचे, स्वच्छ करायचे सर्व देव आणि त्या दिवशी पूजा वगैरे करून देवांना काहीतरी गोड पदार्थ बनवायचा, त्याचा नैवेद्य दाखवायचा. सकाळी देवपूजा करताना शिरा, खीर याचा आणि त्या दिवशी आखाड तळायचा जो थोडा थोडा आखाड तळलेला असतो याचा नैवेद्य आपल्याला देवांना दाखवायचा आहे. तर बऱ्याच ठिकाणी तर जे आपल्या गावामध्ये ग्रामदैवत असतं किंवा मारुती वगैरे असतो तिथेसुद्धा हे पदार्थ थोडे थोडे ठेवले जातात किंवा आपल्या आजूबाजूला जी आपली भावकी असते त्यांना आपल्या घरी बोलवलं जातं किंवा जे पाहुणे आहेत त्यांनासुद्धा हे थोडे थोडे पदार्थ आखाड खायला बोलवलं जातं. शेजारी जे आहेत त्यांना हे आखाडात तळायला आपण देतो आणि त्या दिवशी आपण हे पदार्थ खायचे. मग एकदा आपल्या देवीदेवतांना आपण आखाड्याच्या मै नैवेद्य दाखवला की त्यानंतर मग कोणत्याही दिवशी जरी तुमचे लेक जावई आले तर त्या दिवशी आखाड तळून देऊ शकता. पण अगोदर आपल्या देवीदेवतांना जो आहे तो आखाडाचा नैवेद्य दाखवून तुमच्या कुलदेवीच्या वारी तुम्हाला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आता तुमचे लेक जावई तुमच्या घरी जेव्हा आले तर त्या दिवशीसुद्धा तुम्हाला हे पदार्थ सांगितले किंवा तुमच्याकडे जे पदार्थ बनवण्याची पद्धत आहे ते सर्व पदार्थ जे आहेत तळायचे आहेत. लेक जावई जे असतात ते लक्ष्मीनारायण म्हणून आपण त्यांचं पूजन करतो किंवा त्यांना मानसन्मान देत असतो. त्यामुळं लेक आणि जावई आपल्या घरी आल्यानंतर बाहेरचं त्यांच्या बाहेरच त्यांच्या पायावर पाणी टाकायचं. बऱ्याच ठिकाणी तर तुकडासुद्धा ओवाळून त्यांच्यावर टाकला जातो. मुलींना हळद लावून हळद कुंकू लावून घ्यायचं, जावायला गंध लावायचा आणि त्यांना घरामध्ये बोलवायचं आहे औक्षण करून. त्यानंतर घरात आल्यानंतर फ्रेश वगैरे झाल्यानंतर एखादी चटई किंवा पाट टाकून त्यावर त्यांना बसवायचं आहे. त्यांच्यासमोर रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर जे काही जेवणासाठी आपण पदार्थ बनवले असतील ते सुद्धा वाढायचे आहेत. त्यासोबतच हा जो आखाड आपण तळलेला आहे तो एका ताटामध्ये वाढून घ्यायचा आणि तो त्यांना जेवणासाठी द्यायचा. जेवण झालं की लगेच त्या दिवशी मुलीची ओटी भरून घ्यायची आहे. जावयाला सुद्धा यथाशक्ती तुम्हाला काही जे मानपान करायचं आहे ते तुम्ही करू शकता. आपण लेक जावयाला बोलवतो तर त्यांचं या प्रकारे मानसन्मान करतो. आता ह्या आखाड महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे किंवा काय करायचं नाही त्याच्या आधी एक गोष्ट सांगायची. आखाड महिन्यामध्ये आपल्याला कुलदेवीचा मानसन्मानसुद्धा करायचा असतो. आता बघा, आपण फक्त चैत्र पौर्णिमा, शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र ह्याच वेळेस आपण आपल्या कुलदेवीचा मानसन्मान करत असतो. खरं तर आखाड महिन्यातसुद्धा बरेच लोक आपल्या मूळ पीठावर जातात. कुळाचं रक्षण करणारी, आपल्या कुळांचा उद्धार करणारी आई भगवतीच्या चरणी सगळेजण नतमस्तक होतात. या आखाडी एकादशीला किंवा ह्या आषाढी एकादशीच्या संपूर्ण आषाढी पौर्णिमेला असो किंवा अगदी महिनाभरात तुम्ही तुमच्या मूळ पीठावर जाऊन दर्शन घेऊ शकता. तर बऱ्याच गावात आषाढ महिन्यात नैवेद्य दाखवला जातो. आपल्या ज्या गावाची जी ग्रामदैवत आहे किंवा काही ठिकाणी साती आसरांना सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करू शकता. प्रत्येक गावाची प्रत्येक वेगवेगळी परंपरा असते. तर आखाड महिन्यामध्ये जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही तुमच्या मूळ पीठावर जाऊन आई भगवतीची ओटी भरा. मान सन्मान असतो तो मान सन्मान करा. प्रत्येक समाजामध्ये मान सन्मान हा वेगळा वेगळा असतो. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करू शकता. तर काही ठिकाणी देवीला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो, तर वरण भात आहे, मेथीची भाजी, पुरणपोळी असेल. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागात वेगवेगळं असतं. काही ठिकाणी फक्त खारा नैवेद्य जो मांसाहाराचा नैवेद्य केला जातो, तर काही ठिकाणी फक्त गोडाचा नैवेद्य केला जातो. तसेच आखाड महिन्यात शक्य असेल तर एक तरी सवासणी आवर्जून जेवू घालावी. आपल्या कुलदेवीच्या नावाने खूप चांगलं आणि मुळात तर कुलदेवीसाठी करतो तर ती आपल्याला भरभरून देत असते, आपल्या कुळाचा उद्धार करत असते, कुळाचं रक्षण करत असते. म्हणून अगदी ह्या आखाड महिन्यामध्ये कमीत कमी एक तरी सवासणी जेवू घालायची असते. अगदी तुम्हाला मूळ पीठावर जाणे शक्य नाही, देवीची सेवा करणं, उपासना करणं, तर नक्कीच तुमच्या घराजवळ तुमच्या गावात जर तुमच्या कुलदेवीचं मंदिर असेल तर तिकडे जाऊन कुलदेवीची ओटी भरा, देवीचा मानपान. आणि मेन म्हणजे जसं की गावामध्ये आपण कोणी साती आसरांची सेवा करतं तर आपल्या गावाचं जे काही ग्रामदैवत आहे त्यांना नैवेद्य दाखवला जातो, म्हसोबाचा मानपान केला जातो. म्हणूनच म्हसोबाच्या मानपानासाठी काही ठिकाणी खारा नैवेद्य किंवा अंडे रोट हा नैवेद्य दिला जातो. प्रत्येकाची ती श्रद्धा आहे, ती चुकीची आहे, वाईट किंवा ते चुकीचं आहे, वाईट आहे असं बोलण्याचा अधिकार आपल्याला नाही आहे.
म्हसोबाला नारळ फोडायचा असतो आणि खरं तर दर अमावस्येला म्हसोबा महाराजांना त्यांचा मानपान करायचा असतो. तुम्हाला आखाडी अमावस्येला नक्कीच सांगेल, पण ह्या आखाडी महिन्यामध्ये आपल्याला आवर्जून या गोष्टी करायच्या असतात. तसेच आषाढ महिन्यामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर रोज एक वेळा तरी विष्णू सहस्रनामाचं पठण करा किंवा व्यंकटेश स्तोत्रम आहे, कमीत कमी एक वेळा तरी तुम्ही पठण करू शकता. आषाढ महिन्यामध्ये भगवान श्री हरिविष्णूंची जी तुम्हाला सेवा करणं शक्य होईल ती तुम्ही आवर्जून करावी. नाहीतर रोज एक माळ किंवा अकरा वेळा एकावन्न वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. तर बघा, आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहेत, संकट आहे, त्या हळूहळू कमी होण्यास मदत होत असते. तर आषाढ महिन्यामध्ये तुळशीला जल अर्पण करणंसुद्धा महत्त्वाचं मानलं जातं. तुळशीची पूजा करणं हे महत्त्वाचं आहे, कारण भगवान श्री हरिविष्णूंना तुळशीची सेवा अतिशय प्रिय आहे, म्हणून तुम्ही ही सेवा आवर्जून करावी. तसेच तुळशीचं रोपसुद्धा तुम्ही आवर्जून आषाढी एकादशी दिवशी लावू शकता. आखाड महिन्यामध्ये हा आखाड आषाढाचा महिना हा भगवान श्री हरिविष्णूंचेच एक रूप असलेल्या विठ्ठल विठ्ठल रूपी पांडुरंगाला समर्पित आहे. या महिन्यामध्ये आपण विठू माऊलींची जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करावा. मुखामध्ये जय जय रामकृष्ण हरिनामाचा जप सकाळी किंवा संध्याकाळी वेळ मिळेल दिवसभरामध्ये तसं करा. हरिपाठ वाचन आणि नित्यनेमाने पांडुरंगाला तुळशीपत्र वाहणे एवढी सेवा जरी केली तरी खूप झालं. फक्त जेवढंही काही कराल ते वरवर न करता मनापासून करा, कारण देवभक्तीचा भुकेला आहे, दिखावा करायचा नाही. चातुर्मासामध्ये गोपदम व्रत गोपद्मम व्रतसुद्धा केलं जातं आणि तुळशीचं अर्चन हे सुद्धा व्रत केलं जातं. ज्यांना या गोष्टी करणं शक्य होत नाही त्यांनी या आखाड महिन्यामध्ये कमीत कमी एक तुळशीपत्र तरी भगवान श्री हरिविष्णूंना असो किंवा पांडुरंग असो किंवा बाळकृष्ण असो त्यांना आवर्जून अर्पण करा. पण लक्षात घ्या, या आखाड महिन्यामध्ये स्त्रियांनी तुळ तुळस तोडायची नाही किंवा किंबहुना स्त्रियांना कधीही तुळस तोडू नये. आणि जेव्हा आपल्याला कुठल्या कार्यासाठी तुळस तोडायची असते तर आधी तुळशीला विनंती करायची असते की हे तुळशी माता, मी या कार्यासाठी तुझं एक पान तोडत आहे, अशी विनंती करायची असते. आणि नंतर तुम्ही ते तुळशीचं पान तोडून भगवान श्री हरिविष्णू असेल किंवा बाळकृष्ण असेल आवर्जून ह्या आषाढ महिन्यामध्ये एक तरी तुळशीपत्र तुम्ही रोज अर्पण करा. मग ते तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही अर्पण करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आखाड महिन्यामध्ये अति आखाड महिना हा अतिशय पवित्र मानला जातो. तर ह्या महिन्यात कृपया मांसाहार, मद्यपान, धूम्रपान हे करू नका. तामसिक वृत्तीचं अन्न घेऊ नका. तर आम्ही खात नाही मग आमच्या घरच्यांना खाऊ घातलं तर चालेल का, किंवा ते ऐकणार नाही. तर महिलां महिलांच्या पण काही मजबुरी असतात.
तर ते आपण समजू शकतो. कमीत कमी तुम्ही सेवा करणार आहात, कारण आता खूप सुंदर सुंदर सेवा तुमच्याकडून महाराज करून घेणार, तर नक्कीच तुम्ही मांसाहार वर्ज्य करावाच लागणार आहे आणि घरातही होणार नाही याची काळजी घ्या. पण अगदी जर घरातले ऐकणारे नसेल तर आता तो तुमचा पर्सनल म्हणजे पर्सनल आहे, वैयक्तिक प्रश्न आहे. तर गुरुवारी म्हणजे दहा जुलै दोन हजार पंचवीसला गुरुपौर्णिमा आहे. तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही ज्यांना गुरु मानले त्यांच्याप्रती आदर व्यक्त करा. तसेच देवस्वरूप गुरूंना तुम्ही पूजा करून नमस्कार देखील करू शकतात. बऱ्याच ठिकाणी या दिवशी गुरुदक्षिणासुद्धा गुरूंना देण्याची पद्धत आहे. आखाड महिन्यामध्ये आपला मा आहार जरा कमी ठेवा असं शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. शक्यतो आपण एक भुक्त म्हणजे एकदा जेवलं तरी चालतं, कारण या महिन्यामध्ये आपली जी पचनशक्ती असते ती क्षीण होण्याची शक्यता असते. त्यामुळे जास्त मसालेदार खाण्याचं आपण टाळायचं. त्याचबरोबर बाहेरचे पदार्थ खाणंसुद्धा टाळायचं आहे. या महिन्यामध्ये उलट तेलकट पदार्थ जास्त खावे असा सल्ला दिला जातो. म्हणूनच या महिन्यामध्ये ज्या कापण्या असतात, आषाढ स्पेशल कापण्या, त्या तळल्या जातात. जे तेलकट पदार्थ असतात जसं की धपाटे असतील किंवा पुऱ्या असतील त्यासुद्धा केल्या जातात. प्रत्येक भागामध्ये वेगळी वेगळी पद्धत असते, प्रत्येक गावाची वेगळी वेगळी परंपरा असते. तर आखाड महिन्याची माहिती आपण घेतोय, तर कांदे नवमीला विसरून कसं चालेल त्याबद्दलसुद्धा थोडक्यात माहिती तुम्हाला मी देणार आहे. तर आषाढ शुक्ल नवमी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील नववी तिथी आहे, जी यंदा चार जुलै दोन हजार पंचवीसला म्हणजेच शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे. तर हिला कांदे नवमी म्हणतात. त्याचं कारणसुद्धा तसंच आहे की या दिवशी कांद्याचे भरपूर पदार्थ करून खाण्याची प्रथा आहे, कारण या दिवसानंतर दोनच दिवसांनी आषाढी एकादशी येते, जी यंदा सहा जुलै दोन हजार पंचवीसला म्हणजेच रविवारी आहे. तर त्या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होणार आहे. चातुर्मासामध्ये कांदा, लसूण, वांगे वगैरे हे जे पदार्थ आहेत हे आपल्याला वर्ज्य असतात, मांसाहार वर्ज्य असतो. आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत चातुर्मास असतो. चातुर्मास म्हणजे वर्षातले चार महिने कांदा लसूण खाणे बंद करायचं. मग ते बंद करण्यापूर्वी भरपूर खाऊन घ्यायचं, म्हणून आषाढी एकादशीच्या दोन दिवस अगोदर त्या दिवशी सगळे काही कांद्याचे पदार्थ बनवले जातात. पूर्वी या दिवशी कांद्याची भजी, थालीपीठ, वांगे भरीत, झ झुणका वगैरे असं खाऊन दिवस साजरा केला जायचा. तर वेगवेगळे कांदे घालून पदार्थ बनवून कांदे नवमीला खाऊ शकता. त्याचबरोबर चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला आपल्याला दीप अमावस्या देखील साजरी करायची आहे. त्या दिवशी गुरु गुरुपुष्यामृत योगा देखील असणार आहे. तर आपल्या घरातील सर्व दिव्यांची आपण त्या दिवशी स्वच्छता करून पूजा करायची आहे. दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावणामध्ये आपल्याला भरपूर दिव्यांची, पूजांची, साहित्याची गरज पडते. त्याचबरोबर आपल्या घराला पवित्र देखील करून घ्यायचं असतं. तर आषाढ